कांदे नाही आणला का कांदे? ए, तुला नाही आणला का तुझी? ते फेक ना तुला. Hello. Hello, good morning. Comments करा पटापट, सगळ्यांनी कॉमेंट्स करा. प्लीज कॉमेंट्स करा सगळ्यांनी. Sajan James, hi Sajan ji, welcome. स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. Are you angel from heaven?
कुठून आहात तुम्ही साजनजी? स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. सामान्य माणूस शीतलताई नमस्कार. नमस्कार दादा, खूप दिवसानंतर आले तुम्ही. नमस्कार नमस्कार. झाला का नाश्ता पाणी वगैरे तुमचा? Smiling queen और smiling queen, thank you, thank you, thank you. कुठून आहात तुम्ही? Are you from? तर दादा काय म्हणता, झाला का तुमचा नाश्ता वगैरे? From Kerala. Thank you, thank you so much. I am from Nagpur. I am from Nagpur. Queen of comedy star sister, खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद तुम्हाला. सपोर्ट करा. बऱ्याच दिवसानंतर आले तुम्ही दादा. तुमचं पण चॅनल असेल तर दादा सांगा ना आम्हाला पण. पण सपोर्टच तर नाही करत ना दादा. SS your dicky was very hot. Nice to meet you madam. Thank you, thank you so much, thank you so much. I am from Nagpur. Jatin Jain दादा गुड मॉर्निंग. काय बनवताय <laughs> दादा? भाजी बनवताय. तर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे Homemaker Shital या चॅनलवर. Rahin there. Yeah, yes.
पाणी तपला का?
कोणती भाजी?
अरे पप्पाच्या पाणी तपला का?
हा?
पप्पाच्या पाणी तपला?
जा ना, बघ ना पप्पाला.
मला काय माहित?
Because you are everyone like a
माहित ना, माहित नाही.
Eyebrows, eyebrows, sorry, eyebrows, <laughs> sorry, eyebrows. तर सगळ्यांचं स्वागत आहे. कोणती भाजी दादा? मी बनवत आहे आता कारल्याची भाजी करते आता. संतोष अहिरे, अहिरे, हाय संतोष दादा. संतोष दादा हाय तुम्हाला. कुठून आहात तुम्ही संतोष दादा? तर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा. साजन जी, सबस्क्राइब करे चॅनल को, सबस्क्राईब माय चॅनल.
Don't stop your smile because when your smile, world become more beautiful. Thank you, thank you. मला ओळखलं का? हो हो, यवतमाळचे आहात तुम्ही तायडे. छान छान. केरला तर ताई चांगला असते. खूप छान, खूप छान. करेला, करेला, करेला. Sure. Vaibhav Tayde, good good good. मग विसरत नाही आपण, एकचदा विसरते मी. संतोष अहिरे, मी नाशिकहून, सटना तालुका. तर स्वागत आहे तुमचं अहिरे दादा. सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. हाय हाय, जोग जोग, hi. When you smile, you look like a baby. Thank you, thank you so much. बदाम खाल्ल्या वाटतं आता. हो हो, बदाम खाणं सुरू आहे. कमेंट्स करा सगळ्यांनी पटापट. Only honest people only smile like you. Thank you, thank you. Ravindra दादा, मॅडम की जय भीम, जय भीम. रवींद्र दादा, मॅडम कसे आहात तुम्ही? मी बरी आहे रवींद्र दादा. रवींद्र दादा, मी बरी आहे. तर सगळ्यांना माझ्याकडून हनुमान जयंतीच्या शुभेच्छा. Can I know about your family? हिंदीमध्ये बोला ना दादा. स्वयंपाक येत चालू आहे. हो हो हो. तुम्ही कुठून आहात? संतोष अहिरे दादा, मी नागपूरवरून आहे ना, नागपूरवरून आहे. ताई ताई, वरती उंदीर. हो, उंदीर फिरत आहे, उंदीर. आपले राजू दादा पण आलेले आहे, सर्वांना नमस्कार बोलत आहे. त्याने लाईक डन पण केलेला आहे. खूप खूप धन्यवाद. आणि आपले दादा हसत आहेत. जो madam, no madam, why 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 why, bye bye बोलत आहेत आपले राजू दादा. तर सगळ्यांना माझ्याकडून हनुमान जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. का बरं हो दादा तुम्ही हसत आहे? उंदीर फिरून राहिला म्हणून का? उंदीर फिरते म्हणून का? बाय बाय बोलत आहेत मॅडम. बाकी सगळे वेग म्हणजे तर कॉमेंट्स करा ना पटापट सगळ्यांनी. साजन, talk you and talk. मी मराठीची मिसळ खाल्ली. कायची? मटकीची मिसळ, उसळ. आपले राजू दादा, लाख लाख शुभेच्छा सर्वांना. आपले राजू दादा बोलत आहेत की सगळ्यांना आपल्या हनुमान जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा बोलत आहेत आपले राजू दादा. तर सगळ्यांना माझ्याकडून पण तुम्हाला शुभेच्छा हनुमान जयंतीच्या. बाय बाय ताई, फक्त नाराज नका होऊ, मी लाईक केलं. धन्यवाद, धन्यवाद. सगळ्यांनी लाईक डन करा ना प्लीज, लाईक डन करा ना सगळ्यांनी. मॅडम, सगळे बाकी बरं आहे का? हो. मी काय म्हणताय, जास्त झालं का?
हो.
हा.
हो.
तर ठेवा ना त्याच्यासाठी थोडं, ते दुसऱ्या याच्यात ठेवा बाल्टीत, दुसऱ्या बाल्टीत ठेवा. पटापट कॉमेंट्स करा सगळ्यांनी.
आणि खालचे पण दुखतात का? म्हणजे ब्लड का?
कोण आहे बाजूला? तुमची बडी लक्ष राहते कोण आहे बाजूला. आज घरी आहेत ना. So you give food for me. Ravindra madam, तुम्हाला लाईक केला 3 नंबरला. हो हो, लाईक डन करा ना प्लीज, लाईक डन करा ना सगळ्यांनी. Sajan James, from where are you? Kerala, Kerala. Sajan James, Jatin Jain विचारत आहेत, from where are you? Sangram Sonje, hi hi. Ravindra madam, चपात्या खाली पडल्या वाटतं तुम्ही. नाही नाही नाही, ते हे पडलं, झाकण नाही का त्याचं. तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, Homemaker Shital या चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी आणि कॉमेंट्स करा सगळ्यांनी. चपात्या नाही पडल्या रवींद्र दादा. तर कॉमेंट्स करा ना पटापट प्लीज.
आता पाऊस चालू आहे का गेला पाऊस? गेला गेला गेला. काय करताय संग्राम सोनजे? कुठून आहात तुम्ही संग्राम दादा? स्वयंपाक करत आहे. तर मी नागपूरवरून आहे संग्राम दादा. कॉमेडी व्हिडिओज आहे, तर प्लीज सगळ्यांनी बघा आणि सबस्क्राईब करा. नाही हो, नाही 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 रवींद्र दादा, नाही नाही नाही, आज नाही. बाळू शेलार हाय. संग्राम सोनजे नाशिक. तर मी नागपूरवरून आहे दादा. तर प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. आपले बाळू दादा पण आलेले आहेत आणि त्यांनी पण लाईक केलेलं आहे 5 नंबरचं. तर लाईक करा पटापट. रवींद्र दादा लाईक करा पटकन. रवींद्र भंडारे दादा 5 नंबरचं लाईक कुठं आलं? 5 नंबरचा लाईक तर नाही आलं. संग्राम, तुम्ही काय करताय? मी स्वयंपाक करते ना दादा, स्वयंपाक करत आहे मी. तर पटापट Homemaker Shital या चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी आणि कॉमेडी व्हिडिओज बघा. ठेवल्या का पाणी?
काय हो? हो.
काय कारल्याची भाजी करते आणि यांच्यासाठी. मॅडम मला वाटतं साहेब घरी आहेत. हो आज घरी आहेत, रेस्ट आहे आज, रेस्ट आहे. बालू शेलार दादा, काय झालं बालू शेलार दादा? बाळू शेलार दादा काय झालं? विचारामध्ये गुंग आहात तुम्ही, काय विचार करत आहे तुम्ही? पटापट कॉमेंट्स करा सगळ्यांनी, पटापट पटापट पटापट. बंद करते मी, चालू करते.